नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. बोट काढ, बोट काढ, बोट चोखे काढ, बोट काढ, बोट काढ, बोट. तर आता वाजले पहा सकाळचे 11 आहे ना?
हो.
आणि सीतानं वडणी पहा कशी घेतली, टावेल ती तिला. म्हणजे बऱ्याच बाया बिनवडणीच्याच तशाच हिंट्या गाऊनवर आहे ना?
हो.
पण आपला कडक नियम आहे तो.
हो, त्याच्यामुळे जे सापडते ते पटकन घ्यावं लागतं.
हा, सोनूच्या मम्मीचं बी तसंच आहे की ओढणी वगैरे व्यवस्थित, पदर गिदर आहे ना बाई. आणि समू बी एकदम फुल कपड्यात राहते आपली, डायपर डुयपरवर दाखवत नाही आपण. हा,
ती बी आवडते.
इकडं सोन्याचा अभ्यास चालू आहे. राहू दे आता, झालं बाई काम.
आली हो लेकरांना.
वडणी घे, वडणी घे, वडणी घे. इकडं आपलं फरशीचं काम बी चालू आहे आणि सोनूच्या मम्मीचं काय चालू आहे ते पाहू.
आज काढायचे आम्हाला सामान बाहेर. आईचं चालू आहे घर सारणं आणि स्वयंपाक नाही केला आज आम्ही, रविवार होता तो. दाखवा.
आज खिचडीचा बेत आहे.
हे बघा,
आज मस्त खिचडी आहे आणि याच्यात काय आहे?
याच्यात पापड तळणार आहे आणि इकडं फिक्की मटकी केलेली बघा,
उडदाचे पापूड आहे.
सोबत तोंडी लावायला मुळा आहे, तर भारी जेवण होणार आहे.
हा, आणि आज हे जे सामान आहे या खोलीतलं
सगळं समोरच्या खोलीत जाणार आहे बघा.
हा, इथलं काम करायचं आहे आपल्याला. खाली फरशी बसवणार इथं, फरशीवर फरशी. हा किचन वाटा काढायचा आहे आणि इथं देवघर आहे मोठं लट.
इथं देवघर करायचंय, मोठं लट.
ह्या खिडकीपासून तर तिथलो
3 माणसं बसले पाहिजे पूजेला सोबत.
एवढं देवघर करणार आहे.
तर आता आम्ही महिन्यानी येतो का 2 महिन्यांनी येतो त्या घरातून या घरात, तर लय अडचण होणार आहे आम्हाला तिकडं. पण सगळं काम होसर मी काही या घरात येणार नाही, सांगितलं मी सोनू बाप्पाला. बरोबर आहे ना?
बरंच, हा बरंच काम बाकी आहे अजून.
तर सगळंच काम करून घेऊ.
वरची POP पण करणार आहे.
हो, POP छान, मग तिथं फॅन असा रिमोटचा मस्त सगळं केल्याशिवाय यायचं नाही. थोडी दैन काढू आपण तिथं.
आणि एक जण काल टॉन्ट मारला, थोडंसं वाईट वाटलं आम्हाला.
मारतच राहते लोक येते तर ते मनावर नाही घ्यावं लागत. आणि घराचं काम आहे तर बंद पडतं चालू होतं, ते चालूच राहत असतं, इतकं मनावर घेऊन थोडी चालतं.
पैशाचीच अडचण नसती फक्त.
बाकीचे बी अडचणी राहत्या, त्यांचं बी दुसरीकडे काही काम चालू आहे. काल शनिवार होता त्याच्यामुळे सुट्टी होती. तर जाऊ द्या, एवढा नका ताण घ्या तू. अहो बेटा, हा बोल. हा का अहो तिकडं पास सोनूश बाप्पा. बाप रे,
तिच्या मनान झाली काय ती?
हो.
आणि पण हात राहू द्या,
अरे अरे अरे,
नाही, आता दबा लागली ते.
जाऊ दे, जावा लागली हो, हात राहू द्या इकडून.
काय झालं तुला?
तिला वाटतं ती इकडं पडत.
मी हाय इकून.
भले कोण सारखा ना हो.
नाही नाही, मी आहे ना बाई इकडून.
पडेल.
काय आहे बाई?
उभं राह आली, उभं राह आली.
अरे रे.
लय पोट दाबा लागला.
करा तिला नीट करा.
कशी तरी.
सोन्याला काहीच देणं घेणं नाही राहत काही हो, त्याच्याच जागात राहतो. ध्यान ठेवायचं, बाळ आहे इकडून.
लय पाहिलं.
काही.
पाहिलं त्याने बी.
त्यांनाच धक्का द्यायला.
बाबू.
त्यांना असं लाट मारली, मग इकडून आली.
या बाय, खोटं नको बोलायचं होतं.
बाई, आरुलेच खोटं बोलले शिकली आमची बाबा.
आरामानं. समू आता चांगलीच पालती पाडायला लागली. इकडं सीताच्या घरात बसेल होती, तिकडं बी तसंच. समू रिंगतिक काय आता ही?
रेग्युलर हात पाय हलवून खाली.
नाक जाईन बाई फुटून.
सरळ करू आपण तिला. सोडते सोडते सोड सोडते.
सोड.
हा, इकडं पाय, इकडं. हा जो.
समू काय?
तोंडात पाय घाललंय.
सॉक्स घाले काढून राहिले सॉक्स.
सॉक्स नको काढून बाई शमू, सॉक्स नाही काढू. हुशार आहे ना तू? हुशार आहे ना? आ हुशार आहे ना समू तू? बोलती ती.
आता 12 वाजून 13 मिनिटं झाले पहा.
टाइम का भारी झाला.
तर चला आता न्याहारी करून घेऊ. आज मस्त खिचडी आहे. ही कशाची भाजी आहे?
कांद्याची पात बाप्पा ती.
त्याला मिठात तळलेल्या मिरच्या आहे, मटकी आहे.
फिक्की.
फिक्की मटकी, मटकीच्या घुगऱ्या, पापड आहे उडदाचे आणि मुगाचे,
हा.
मुळा, कांदा आणि भजे. असा बेत आहे. आवडला का बाई तुला बेत? एकच नंबर आहे ना? हा, तर इकडं सीता बसेले, माय बसेले. मा भजे कुठे तोय? बर बर, तर चला मग बसा जेवायला आहे ना?
हा, या जेवायला.
हा, तर घेतो जेवण करून.
समू का करते तू? असंच खेळीत आंटी बशी. आरोहीला सांभाळा. तर आम्ही चाललो बघा नगर परिषदमध्ये व्हिडिओ काढण्याकरता आणि आम्ही व्हिडिओ काढून येऊ सर. आजी, आंटी आणि आरू समूला सांभाळणार आहे. हा, तुला कॅडबरी आणतो आम्ही येता येता. हा? इथं फोन पाय आणि समूला मस्त सांभाळ, रडू नको देऊ. हा समू, आम्ही येतो बरं का, रडू नको. असंच खेळीत आंटी बशी. बाय बाय करा, बाय बाय बाय. येतो आम्ही. इथं आम्ही सगळे कपाट ते एका साईडला घेऊन घेतले.
इथं मिस्त्रीने दगड काढून नेला पलीकडच्या रूम मध्ये लावण्याकरता किचन वाट्याचा.
तो सगळ्या घरामध्ये पसाराचे पसारा पडलेला आहे बघा. आम्ही आल्याच्या नंतर इकून
सगळा पसारा आता पुढच्या आईच्या रूम मध्ये नेऊन ठेवणार आहे. तर चला, पप्पांनी गाडी काढली आता. आता आम्ही जातो भोकरदनला नगर परिषद मध्ये व्हिडिओ काढण्याकरता.
नगर परिषदचे काही गाळे जे नगर परिषदला भाड्यानं द्यायचे, तर नगर परिषदचे जे CEO आहे त्यांनी आम्हाला बोलवलं होतं की एक रील काढा म्हणून, तर आम्ही एक रील काढली मग आज.
तर झालं बघा आमचं काम, ज्या कामासाठी आम्ही आलो होतो म्हणजे व्हिडिओ काढायसाठी. आणि आता चाललो आम्ही घरी. जाताना सोनूला आणि आरूला कॅडबरी घ्यायची आहे, तर कॅडबरी घेतो आणि घरी निघतो.
कॅडबरी घ्यायची आहे.
घरी आलो तर समोर रडू नये म्हणून डुग्गू तिचं एंटरटेनमेंट करत होती नाचून. मोठ्यानं मन गाणं. तिला ऐकूनच जात, तिला ऐकू कमी येतं ना. तुला नाही म्हणायचं.
समोर काय झालं?
काय झालं बाई?
बारिश.
तर मंडळी आता वाजले पहा 4 आणि ही खोली आहे आमची समोरची, बघू शकता. ही अशी खोली आहे. तर ह्या खोलीत हा सगळं सामान इथं शिफ्ट करू राहिलो.
आम्ही राहायला येणार आहे आता.
इकडं आम्ही पलंग बास टाकली.
इकडं कपाट लावणार आहे बघा.
हा आजच सगळं सामान इकडं आणायचं आहे.
हो, कारण की उद्या सकाळी त्यांना ती रूम खाली पाहिजे.
बरोबर.
आणि आता सगळं काम झाल्याशिवाय तिकडं जायचं नाही. 1 महिना लागू 2 महिने लागू, मी इथंच राहणार आहे.
हा
तिथं आपण बॅनर लावून घेऊ
कुठं राहू राहिलं उघडं, काही प्रॉब्लेम नाही.
खिडकीला. नाही ना पावसा पाण्याचं. तर असं पटपट सामान आता लावायला लागतो. तुम्ही काय करा, या सिमेंटच्या गोण्या मला तेवढ्या फक्त तिकडे नेऊन द्या. मग बाकीचं जे चिल्लर सामान आहे छोटं छोटं ते मी नाही इकडे घेऊन येतो.
बर, आता वाजले पहा 5 आणि यांनी हळूहळू इकडं सामान आणायला चालू केलं.
सोनूच्याच पप्पाची वाट कशाला बघायची म्हणलं, जो आपल्या आणासारखा आहे छोटा छोटा, तो सगळा पसारा आम्ही आणणं चालू केला. त्यांच्या हाताने मी कपाट, फ्रीज, पलंग हे आणून घेईन आता.
हा तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी आपण संपून टाकू.
आणि उद्याचा व्हिडिओ तुम्हाला ह्या रूममध्ये पाहायला भेटेल.
हा तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.